शिवसेनेत सर्वात मोठे संघटनात्मक फेरबदल करण्यात येणार आहेत. चोवीस जानेवारीला नव्या पदाधिकाऱ्यांची घोषणा होणार आहे. शिवसेनेमधील सर्व जुन्या पदाधिकाऱ्यांची पदं रद्द करण्यात येतील आणि एक नवीन पद नियुक्त करण्यात येणार आहे. मुंबईत आज शरद पवार यांची पत्रकार परिषद होणार आहे. यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये पत्रकार परिषद पार पडेल. पत्रकार परिषदेत सरकार शरद पवार काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. बीड प्रकरणावरून विनायक राऊतांनी मुख्यमंत्री फडणवीसांवर निशाणा साधलाय. बीडची परिस्थिती हाताळण्यात देवेंद्र फडणवीस अपयशी ठरल्याचा हल्लाबोल विनायक राऊतांनी केलाय. तसंच बीडला केंद्रशासित प्रदेश जाहीर करावा असंही राऊतांनी म्हटलंय. बीड केंद्रशासित करा ही मागणी करणाऱ्या विनायक राऊतांना मंत्री निलेश राणेंनी प्रत्युत्तर दिलंय. काही लोक रिकामटेकडी असून त्यांना कायदा कळत नसल्याची टीका राणेंनी केली आहे. तर केंद्रशासित प्रदेश करण्यासाठी एक वातावरण लागतं जे राऊतांच्या समजण्यापलीकडे असं त्यांनी टोलाही लगावलाय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी शरद पवार यांची सिल्वर ओकवर भेट घेतली आहे. दोघांमध्ये सुमारे वीस ते पंचवीस मिनिटं चर्चा झाली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये मविआचं भवितव्य काय असणार याबाबत संजय राऊत आणि शरद पवार यांची भेट यांची चर्चा झाल्याचं कळतंय. संजय राऊतांच्या भूमिकेवर उत्तर देण्यापेक्षा उद्धव ठाकरेंनी भूमिका जाहीर केल्यावर आम्ही प्रतिक्रिया देऊ असं वक्तव्य वर्षा गायकवाड यांनी केलंय. काँग्रेस कार्यकर्त्यांच्या भावना आम्ही पक्षश्रेष्ठींना सांगू असंही त्या म्हणाल्या. संजय राऊतांच्या महापालिका निवडणुका स्वबळावर लढण्याच्या वक्तव्यावर मंत्री संजय शिरसाट यांनी प्रतिक्रिया दिली आहे. येणाऱ्या काळात ठाकरे सेना ना मविआ असेल ना महायुतीत असेल अशी टीका त्यांनी केली आहे. तर एकटं लढणं ठाकरे सेनेला परवडणार नसल्याची टीकाही त्यांनी केली आहे. मंत्री हसन मुश्रीफांनी पालकमंत्रीपदाबाबत प्रतिक्रिया दिली आहे. सव्वीस जानेवारीच्या आधी पालकमंत्रीपदाचा निर्णय होईल अशी माहिती मुश्रीफांनी दिली. त्यामुळे आता लवकरच मुख्यमंत्री याबाबत निर्णय घेण्याची शक्यता आहे. विलास भुमरे यांनी आमदारकीची शपथ घेतली. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी भुमरे यांना आमदारकीची शपथ दिली. अपघातात जखमी झाल्यानं भुमरे यांचा शपथविधी रखडला होता. विलास भुमरे हे पैठण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. संतोष देशमुख खंडणी प्रकरणी विष्णू चाटेला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. बीडमधील केज कोर्टानं कोठडी सुनावली आहे. अठरा जानेवारीपर्यंत चाटेला कोठडी सुनावण्यात आली आहे. देशमुख हत्या प्रकरणात बजरंग सोनावणेंनी बीड पोलिसांसह धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप केलेत. बारा डिसेंबरला वाल्मिक कराड पोलीस अधिकाऱ्यांची माजी पालकमंत्र्यांच्या बंगल्यावर बैठक भेट झाली असा आरोप खासदार बजरंग सोनावणेंनी केलाय. बीड हत्याकांडाबाबत मुख्यमंत्री गंभीर नाहीत, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी काँग्रेस खासदार प्रणिती शिंदेंनी केली आहे. तर बीड प्रकरणावरून सरकार निगरगट्ट झाल्याची टीकाही त्यांनी केली आहे.
मुख्यमंत्री फडणवीसांनी बीडच्या एसपींना फोन करून देशमुख हत्या प्रकरणातील तपासाचा आढावा घेतलाय. तर या प्रकरणातील एकही आरोपी सुटता कामा नये असे आदेश फडणवीसांनी यावेळी एसपींना दिले. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील कोणालाही माफी मिळणार नसल्याचं आश्वासन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलंय. तसंच देशमुखांची हत्या ही अतिशय दुर्दैवी घटना असून शासनानं हे प्रकरण गांभीर्यानं घेतल्याचंही देखील शिंदे म्हणाले. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा योग्य पद्धतीनं तपास सुरू आहे. या प्रकरणातील कोणत्याही आरोपीला मुख्यमंत्री फडणवीस सोडणार नाहीत असं वक्तव्य मंत्री चंद्रकांत पाटलांनी केलंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणातील सर्व आरोपींना अटक होईल अशी प्रतिक्रिया मंत्री हसन मुश्रीफांनी दिली आहे. तसंच धनंजय मुंडेंविषयी जी मागणी आहे त्याचा पुरावा असेल तर आम्ही सोडणार नाही असं अजित पवारांनी आधीच स्पष्ट केलंय. त्यामुळे आता हे वातावरण शांत राहण्याची गरज असल्याचं मुश्रीफांनी म्हटलंय. बीड प्रकरणाच्या चौकशीत जे समोर येईल ते पुढे येईल, पोलीस शेवटच्या आरोपीपर्यंत पोहोचतील असं आश्वासन मंत्री शंभूराज देसाईंनी दिलंय. तसंच या प्रकरणात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नसल्याचंही त्यांनी सांगितलंय. धनंजय देशमुखांच्या आंदोलनावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिक्रिया दिली आहे. देशमुख कुटुंबियांची अस्वस्थता मी समजू शकतोय असं आव्हाड म्हणाले. तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात सरकार काय लपवतंय असा सवालही त्यांनी केलाय. चारचाकी गाडी तसंच इन्कम टॅक्स भरत असतील अशा महिलांना लाडकी बहीण योजनेत पैसे कसे देता येतील असा सवाल मंत्री हसन मुश्रीफांनी दिलाय केलेला आहे. तसंच लाडकी बहीण योजनेमधून नाव कमी झालं तरी त्यांच्याकडून आधीची वसुली करणार नसल्याचंही मुश्रीफांनी सांगितलंय. लवकरच आदिवासी विद्यापीठाची निर्मिती होईल अशी माहिती आदिवासी मंत्री अशोक उईके यांनी दिली आहे. विद्यापीठासाठी जागा शोधत असून तात्काळ याबाबत निर्णय घेणार असल्याचं देखील ते म्हणाले. सोयाबीन खरेदीसाठी कायमस्वरूपी यंत्रणा उभारण्यात यावी अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी पणन विभागाच्या बैठकीत दिल्यात. सोयाबीन खरेदी अडथळ्याविना होण्यासाठी या सूचना देण्यात आलेल्या आहेत असं देखील कळतंय. हातनूर धरणाच्या कालव्याला मोठं भगदाड पडलंय, त्यामुळे लाखो लिटर पाण्याची नासाडी होतीये. तातडीनं कालव्याची दुरुस्ती करण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. दोन वर्षांपूर्वीही याच ठिकाणी भगदाड पडलं होतं. महाडच्या तळीये गावातील दरड दुर्घटनेला साडेतीन वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र अद्याप दरडग्रस्तांचं पुनर्वसन झाले नाहीये. यावर विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी नाराजी व्यक्त केलेली आहे. सरकार आधीच एखादी दुर्घटना होण्याची वाट पाहतंय का असा सवाल दानवेंनी उपस्थित केलाय. नाशिक शहरात घातक मांजा वापरून पतंग उडवणाऱ्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकाच व्यक्तीला दिवसात चोवीस गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. या प्रकरणी एकोणतीस जण अटकेत असून तेरा आरोपींना न्यायालयानं कोठडी दिलेली आहे. नागपूरमध्ये मकर संक्रांतीनिमित्त पोलिसांनी पतंगबाजांवर कारवाईची मोहीम सुरू केली आहे. नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर ड्रोनद्वारे लक्ष ठेवणार आहे, तसंच त्यांच्यावर कठोर कारवाई करत गुन्हे दाखल केले जाणार आहेत. यासाठी पोलिसांचं विशेष पथक तैनात करण्यात आलंय.
नागपुरात पोलिसांना जप्त केलेला नायलॉन मांजा आणि चक्री रोड रोलर फिरवत नष्ट केलेला आहे. या कारवाईमध्ये जवळपास अठरा लाख रुपये किमतीचा नायलॉन मांजा जप्त करण्यात आला होता. नागपूर पोलिसांच्या अभियानाअंतर्गत ही कारवाई करण्यात आली आहे. वाशिम जिल्हा परिषदेच्या सर्वसाधारण सभेत मुदतवाढ देण्याचा ठराव एकमतानं मंजूर करण्यात आलाय. जिल्हा परिषद सदस्य आणि अध्यक्षांना मुदतवाढ देण्याचा ठराव मंजूर झालाय. निवडणूक प्रक्रिया लांब पडणार असल्यानं निवडणूक होईपर्यंत मुदतवाढ देण्याचा ठराव मांडण्यात आला. राज्यातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या खंडोबा यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. छबिना मिरवणुकीनं पहिल्या दिवसाची यात्रा संपन्न झाली. यावेळी लाखो भाविकांच्या येळकोट येळकोट जय मल्हारच्या जयघोषानं संपूर्ण परिसर दणाणून निघाला. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान समजल्या जाणाऱ्या मांढरगडावर काळूबाई यात्रेला सुरुवात झालेली आहे. जिल्हा सत्र न्यायाधीश जोशी यांच्या हस्ते देवीची पूजा करण्यात आली. यावेळी सातारा जिल्हा प्रशासन आणि मांढरदेव देवस्थान ट्रस्टच्या वतीनं भाविकांना विविध सोयीसुविधा पुरवण्यात येत आहेत. अहिल्यानगरच्या श्री क्षेत्र मोहटादेवी देवस्थान इथं शाकंभरी नवरात्रोत्सवाची पारंपरिक पद्धतीनं सांगता झाली. राज्याच्या विविध भागातून हजारो भाविक देवीच्या दर्शनासाठी आले होते. शाकंभरी नवरात्रोत्सवाच्या सांगतेनिमित्तानं देवीच्या मंदिर परिसरात आकर्षक रोषणाई आणि सजावट करण्यात आली. नाशिकच्या भाबडबारी घाटात बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळाला. यामुळे परिसरात दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. या परिसरात पिंजरा लावण्याची मागणी स्थानिकांनी वन विभागाकडे केली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी भारतीय किसान संघाकडून वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची मदत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, यासह विविध मागण्यांसाठी हे आंदोलन केलं गेलं. नागपूरमध्ये वाघाच्या हल्ल्यात शेतमजुराचा मृत्यू झाला. या प्रकरणी पारशिवनीमध्ये गावकऱ्यांनी संतप्त होत रस्त्यावर उतरत चक्काजाम आंदोलन केलं. तर वाघाचा तातडीनं बंदोबस्त करण्याची मागणी वनविभागाकडे करण्यात आली. तर मैताच्या नातेवाईकांना शासकीय नोकरी देऊन नुकसान भरपाई देण्याची मागणीही नागरिकांनी केली आहे. उल्हासनगरमध्ये कोर्टात कैद्याला गांजा देण्याचा प्रयत्न झाला. जेलमधून न्यायालयात हजेरीसाठी आणलेल्या आरोपीला एक तरुण चपलेच्या बॉक्समध्ये गांजा द्यायला आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. मात्र तरुणाला पकडायला पोलीस गेले असता त्यांना तिथून पळ काढला. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दहावी शिकणाऱ्या विद्यार्थिनीची छेडछाड काढल्याप्रकरणी पालकांनी शिक्षकाला चोप दिल्याचा प्रकार रत्नागिरी शहरात घडलाय. शहरातील एका नामांकित शाळेत हा प्रकार घडला. या प्रकरणात कंत्राटदार तत्वावर असलेल्या शिक्षकाला शाळेनं त्वरित निलंबित केलंय. मुंबईत मागील पाच वर्षात बेस्ट बस अपघातात तब्बल आठशे चौतीस नागरिकांचा मृत्यू झालाय. या प्रकरणी बेस्टनं बेचाळीस पूर्णांक चाळीस कोटींची आर्थिक नुकसान भरपाई दिल्याची माहिती आरटीआय कार्यकर्ते अनिल गलगली यांनी दिली आहे. अपघात प्रकरणी बारा बारा बडतर्फ आणि चोवीस बेस्ट कर्मचारी यांचं निलंबन करण्यात आलंय.
वाशिम जिल्हा कारागृहात जेरबंद असलेल्या कुख्यात गुंडानं एका पोलीस कर्मचाऱ्याला कारागृहात मारहाण केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. बाहेरील जेवण देण्यास नकार दिल्यानं आरोपीनं पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. कल्याणमध्ये रोड रोमिओंना नागरिकांनी चोप दिलाय. मुलींची छेड काढणाऱ्या तिघांना नागरिकांनी बदडलेलं आहे. टेम्पो चालकासह दोघांनी मुलींची छेड काढली होती. या तिघांनाही नागरिकांनी ताब्यात घेऊन पोलिसांना पोलिसांच्या ताब्यात दिलंय.